Welcome back to our YouTube channel. आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता आम्ही जाते मच्छी आणायला. आज बुधवार आहे, सो बघते आज कोणती मच्छी भेटते ती आणि त्यानंतर पुढे कंटिन्यू करा ब्लॉग. हॅलो.
हाय हाय कर हाय.
आता आम्ही आलो आहे मच्छी मार्केटमध्ये. यावेळी कारगिलच्या मार्केटला नाही गेलो, मच्छी मार्केटला, तिथे मोठं असतं. म्हटलं इकडे जाऊन बघूया. पहिली ना स्टार्टिंगला आम्ही इथनंच घ्यायचो आणि सगळ्यांकडे मच्छी यावेळी भरपूर होते, सगळे प्रकार होते त्यांच्याकडे. पण यावेळी म्हटलं ह्या काकींकडनं घेऊया. यावेळी वेगळ्या काकींकडनं घेतली. तिथे सुरमई होती, मुशी होती, कोळंबी होती, बांगडे होते आणि यांच्याचकडे फ्रेश मच्छी होती. बाकीच्यांकडे होती पण ती एवढी काय ताजी दिसत नव्हती, त्यामुळे त्यांच्याकडून नाही घेतली. आणि इथे बघा समर्थाची कशी मस्ती. आता तिला खाली सोडलं ना, चालायला जशी शिकली आहे ना तशी पळायला लागली रस्त्यावरून. त्यामुळे हिला मी ओरडत होती आणि ती बघत होती मी ओरडते सगळ्यांसमोर म्हणून. कारण आता मॅडम भरपूर नखरे करायला लागले, कुठे न्यायला नको. त्यानंतर काकीकडनं मुशी साफ करून घेतली आणि दुसरी पण मच्छी घेतली आणि घरी जायला निघालो. आता मी आली आहे मार्केटमधून, मच्छी व्यवस्थित धुवून घेतली. ही मोठी खापी घेतली आहे, फ्रेश होती आजची मच्छी. आणि ही आता मुशी घेतली आहे, कारण समर्थाला बरेच दिवस ही मच्छी खायला बघत नाही, मध्ये मध्ये खाते, मध्ये मध्ये नाही खात. म्हटलं तिच्यासाठी बिना काट्याची मुशी घेतली आहे आणि मुलांसाठी चांगली पण असते आणि आम्ही पण बरेच दिवस खाली नव्हती. सो आता हिला मॅरिनेट करून ठेवते. मच्छीला आता मी 10-15 मिनटासाठी मॅरिनेट करून ठेवते आणि मग करायला घेते. बाकीचं वाटण वगैरे आहे काढलेलं. घ्यायचं होतं वेगळं काही करून, पण प्लॅन वेगळंच गेलेलो, पण तिथे जाऊन मग ही घेतली. आणि समर्थाने पण मग तिला खायला ही बरी पडेल ना, आणि ही मच्छी खाईल ना खाईल, मध्ये मध्ये खाते, मध्ये मध्ये नाही खात, त्यामुळे म्हटलं तिच्यासाठी काहीतरी वेगळं घेऊया. आता मी इथे मुशीच्या कालवणाची तयारी करते. त्यासाठीच एक कांदा चॉप करून घेतला आहे, लसूणच्या पाकळ्या, कोथिंबीर वगैरे सगळं चॉप करून घेतले, म्हणजे कसं जेवण करायला उशीर होणार नाही. आणि समर्थाच्या पप्पांची ऑलरेडी घाई चालू होती, कारण कामावर जाण्यासाठी लेट झालेलं. मच्छी मार्केटमध्ये पण आम्हाला भरपूर लेट झालं तिथेच, त्यामुळे त्यांची घाई चालू होती इथे. आणि घाईमध्येच असं ना गडबडीमध्येच ना जेवण इथे मी पटपट करत होती, तोपर्यंत समर्थाची किरकिर पण चालू झाली होती. मुशीला शिजायला तसं काही जास्त वेळ लागत नाही, 5 मिनटात शिजून जातात. तोपर्यंत म्हटलं फिश फ्रायची तयारी करूया. त्यासाठी रवा घेतला, तांदळाचं पीठ घेतलं, लाल तिखट, हळद, मीठ ते सगळं मिक्स करून ठेवलं. आणि बबडी आज पप्पा होता म्हणून काय मला हे सगळं पटपट करायला भेटलं, पप्पा सांभाळतात तोपर्यंत. तोपर्यंत इथे माझी मुशी पण शिजून झालेली, ऑलमोस्ट झालेली व्यवस्थित, मस्त कलर पण आलेला. त्यामध्ये नंतर वाटण टाकून घेतलं.
माझं इथे मुशीचं कालवण बनून रेडी आहे आणि त्यामध्येच मी कोथिंबीर आणि कोकम टाकून घेतलं, म्हणजे कशी अजून छान लागते ती, आंबट पण होते मस्तपैकी आणि दिसायला आज कलर खूप छान आलेला. असं घाई गडबडीत कोणती गोष्ट केली ना की ते अजून टेस्टी बनते. असं वासावरूनच कळत होतं की खूप छान वास येत होता. I hope समर्थ पण आवडीने खाईल ती. त्यानंतर घेतली मच्छी फ्राय करायला आणि इथे पण समर्थाच्या पप्पांची घाई चालू होती, कारण भरपूर लेट झालेलं. मच्छी फ्राय करायला पण थोडासा वेळ जातोच तसा. त्यानंतर मच्छीला व्यवस्थित कोट वगैरे करून घेतलं रव्याने आणि मच्छी फ्राय करायला ठेवली. आणि साईडला समर्थाची खूप आज चिडचिड चालू होते, कारण तिला ना बाहेर आमचे कसं काम चालू आहे रेनोव्हेशनचं, त्यामुळे तिला बाहेर नाही काढू शकत, त्यामुळे ती सारखं दरवाजा खोला म्हणून रडत होती. तोपर्यंत इथे माझी मच्छी फ्राय करून झाली आणि खूप छान टेस्टी जेवण झालेलं आजचं.
जेवण माझं करून झालं आहे, आता दाखवते तुम्हाला. त्या दिवशी मी संडे बाजारातून ना पडदे आणलेले, किचन रूमच्या इथे लावलं आहे, कारण बाहेर दरवाजा ओपन असला ना की सगळं किचन रूम दिसायचं काही करताना, त्यामुळे मग दरवाजा बंदच, जास्त तो बंदच असतो, कारण ही समर्था बाहेर सारखी जात असते आणि बाकीच्यांना त्रास देत असते. त्यामुळे हे आता इथे पण छान दिसते. किचन रूम आता बिलकुल दिसत नाही असं काय करत असतो तर. आणि हा इथे लावला आहे, हा बघा, हा विंडोला लावला आहे, त्यामुळे विंडो पण आता मस्त दिसते. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आणले मी, पण ते कलर पण सूट झाले, मस्त दिसतंय आता घर माझं, छान वाटायला लागलं. हे इथे लावले, याच्यामधून पण विंडोमधून पण भरपूर प्रकाश यायचा. आणि समर्थाला ना जरा जरी प्रकाशाला आवाज आला ना की जाग येते, अजिबात तिला झोप कमी आहे, त्यामुळे म्हटलं हे एक लावून घेऊया, हे पण छान दिसतंय. सो तुम्हाला कसं वाटलं? हा थोडाफार चेंजेस केला आहे घरामध्ये, कारण त्या पहिल्या घरात सगळ्या गोष्टी होत्या, त्यांच्या ओनरच्या सगळ्या गोष्टी अवेलेबल होत्या. हे आता स्वतःचं असं झालं आहे, ते कसं दुसऱ्याचं होतं, त्यामुळे तिथे सोडून यावं लागलं.
आजचं जेवण खूप जास्त टेस्टी बनलेलं, कारण मी आधी जेवण घेतलेलं होतं. काही गडबडीत बनवलं पण खूप मस्त झालेलं. आणि समर्थाचं हे लेट भरवायला घेतलं, तिचं ताट रेडी केलं आहे, कारण तिला आधी भूक नव्हती, त्यामुळे मी जेवून घेतलं. आणि आज मॅडमची फरमाईश की पप्पाच भरवणार आज, त्यामुळे आज पप्पाची ड्युटी होती तिला भरवण्याची.
समर्था ऐ, आज कोण भरवते तुला? मी भरवू? नको? वा, अरे अरे पप्पा भरवतोय. आज आवडली समर्थाला मच्छी, हो ना? ए कसं झालं जेवण? वा छान छान. खाल्ली असती ते मच्छी पण खाल्ली आणि मुशी पण खाल्ली आवडीने. भात पण खायचा ए राजा, भात पण खायचा, तेच नाही खायचं. कसे एक्सप्रेशन देते.
डॅडाच्या हातून खाते ना, त्यामुळे शांत आहे. माझ्याकडे भरपूर नखरे. डॅडाकडे नखरे नाही करणार, फटके भेटतील ना.
रात्रीची समर्था अशीच पप्पाची वाट बघत असते आणि पप्पा आला की बघा तिच्या चेहऱ्यावर एक मोठीशी स्माईल येणार आणि लाजायला सुरुवात करणार. का लाजते काय माहिती, पण अशीच नेहमी तिची पप्पा आला की एकदम खुश होते. सो तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग? आजचा व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.